नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय हे अभ्यासत आहोत. त्यातील आज आपण सराव संच 2.1 सोडवायला घेणार आहोत. हा सराव संच यातील उदाहरणं सोडवण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरू करूयात. इयत्ता 10वी सराव संच 2.1 गणित भाग 2. त्यातील पहिला प्रश्न बघा काय आहे तो. खालील त्रिकुटांपैकी पायथागोरसची त्रिकुटे कोणती आहेत हे सकारण लिहा. आता इथे विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी काही उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत. 6 उदाहरणं आहेत एकूण यामध्ये उपप्रश्न. यातील एक एक त्रिकूट आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयानुसार सोडवून बघायचं आहे. चला तर मग सुरू करूयात. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला उपप्रश्न आहे. त्यामध्ये त्यांनी आपल्याला 3 5 4 हे त्रिकूट दिलेलं आहे. आता या त्रिकुटामध्ये आपल्याला हे त्रिकूट पायथागोरसचं त्रिकूट आहे का हे आपल्याला शोधायचं आहे. तर यामध्ये बघा, आता मोठ्या संख्येचा वर्ग हा कोणाच्या बरोबर असतो तर इतर दोन संख्यांच्या वर्गाच्या बरोबर असतो. हे पायथागोरसचं प्रमेय आपल्याला माहीत आहे. मग यामध्ये मोठी संख्या कोणती आहे तर ती आहे 5 आणि इतर दोन संख्या कोणत्या आहेत 3 आणि 4. मग 5चा वर्ग तुम्हाला काय आहे माहिती आहे 25, 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग म्हणजे 3चा वर्ग तुम्हाला माहीत आहे किती आहे तो 9 आणि 4चा वर्ग किती आहे 16. मग या दोघांची बेरीज किती येते 25. हे झालं समीकरण 2. म्हणून मग 5चा वर्ग बरोबर 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग बरोबर म्हणून 1 आणि 2 वरून हे असं याचं कारण आपण दिलं. मग आता या ठिकाणी मोठ्या संख्येचा जो वर्ग आहे तो इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. हे झालं पायथागोरसचं प्रमेय. मग त्यावरून हे त्रिकूट पायथागोरसचं आहे का तर आहे, म्हणून 3 5 4 हे पायथागोरसचं प्रमेय पायथागोरसचे त्रिकूट आहे. मध्ये बघा दुसरा त्यांनी उपप्रश्न दिला आहे 4 9 आणि 12. आता यामध्ये मोठी संख्या कोणती आहे 12 आहे. मग 12चा वर्ग तुम्हाला माहीत आहे 144 आणि मग 4चा वर्ग अधिक 9चा वर्ग, 4चा वर्ग 16 माहीत आहे, 9चा वर्ग 81 माहीत आहे. मग त्यांची बेरीज किती येते 97. मग 12चा वर्ग बरोबर 4चा वर्ग अधिक 9चा वर्ग म्हणजे 144 बरोबर 97. हे दोन्ही समान येत आहेत का संख्या? नाही. मग त्यावरनं हे जे त्रिकूट जे त्यांनी दिलेलं आहे ते पायथागोरसचे त्रिकूट नाही. हा प्रश्न तिसरा बघा, 5, 12 आणि 13. यामध्ये मोठी संख्या 13 आहे. 13चा वर्ग 169 तुम्हाला माहीत आहे. 5चा वर्ग अधिक 12चा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि 12चा वर्ग 144. मग 13चा वर्ग बरोबर 5चा वर्ग अधिक 12चा वर्ग. आता 25 आणि 144ची बेरीज पण किती येते? 169. म्हणून मग आपण काय म्हणू शकतो यावरनं, तर हे जे दिलेली उदाहरण आहे 5, 12 आणि 13 हे काय आहे? पायथागोरसचं त्रिकूट आहे. आता यामध्ये चौथं उदाहरण बघा काय आहे ते. चौथं उदाहरण आहे 24, 70, 74. यामध्ये मोठी संख्या आहे 74. मग ह्या 74चा वर्ग 5476 हे झालं समीकरण 1. आणि उरलेल्या ज्या दोन संख्या आहेत 24 आणि 70 यांचा जर वर्ग केला तर 24चा वर्ग आहे 576 अधिक 70चा वर्ग आहे 4900. आणि या 576 आणि 4900ची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळतं 5476. मग आता 74चा वर्ग बरोबर 24चा वर्ग अधिक 70चा वर्ग, मग ते वर्ग तिथे लिहिले आपण खाली तर 5476 बरोबर 5476. म्हणजेच यावरनं आपण काय म्हणू शकतो की ही जी दिलेली संख्या आहे, हे जे दिलेलं त्रिकूट आहे ते पायथागोरसचं त्रिकूट आहे. आता यामध्ये बघा पुढचं उदाहरण काय आहे, 10, 24, 27. 27चा वर्ग 729 आणि 10चा वर्ग अधिक 24चा वर्ग म्हणजे 10चा वर्ग 100 आणि 24चा वर्ग 576 यांची बेरीज येते 676. मग 27चा वर्ग बरोबर 10चा वर्ग अधिक 24चा वर्ग म्हणजे 729 बरोबर 676. म्हणजे हे काय आहे, हे जी दिलेली संख्या आहे, हे जे दिलेलं त्रिकूट आहे ते पायथागोरसचं त्रिकूट नाही. आणि इथे सहावं उदाहरण बघा, 11, 60 आणि 61. यामध्ये 61चा वर्ग आहे 3721. हे झालं समीकरण 1. 11चा वर्ग अधिक 60चा वर्ग, 11चा वर्ग आहे 121 आणि 60चा वर्ग आहे 3600 म्हणजे 3600. मग 121 आणि 3600ची जर बेरीज केली तर येते 3721. मग 61चा वर्ग बरोबर 11चा वर्ग अधिक 60चा वर्ग बरोबर 3721 बरोबर 3721. म्हणजेच हे काय आहे, पायथागोरसचं त्रिकूट आहे.
हे दुसरं उदाहरण बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे एक तुम्हाला आकृती दिसती आहे. तर त्यांनी प्रश्न काय दिला की आकृतीमध्ये कोन MNP बरोबर 90 अंश, रेख NQ लंब रेख MP, MQ बरोबर 9, QP बरोबर 4, तर NQ काढा. आता इथे हा त्रिकोण दिसतोय बघा तुम्हाला MNP, यामधला कोन N जो आहे तो किती दिला त्यांनी, 90 अंश दिला आहे. ही जी NQ जी रेख आहे ती कोणावरती लंब आहे, या कर्णावरती, म्हणजे कर्ण कोणता आहे हा MP कर्ण, या कर्णावरती ही जी रेख आहे ती काय आहे, लंब आपल्याला दिसतीये. मग त्यामध्ये त्यांनी काय सांगितले की हा जो MQ आहे म्हणजे ह्या लंबरेषेमुळे काय झालेले, या कर्णाचे दोन भाग तयार झालेले आहेत, MQ आणि QP. तर हा MQ त्यांनी किती सांगितला आहे आपल्याला बघा आता, तो सांगितला आहे 9, तो आपल्याला त्यांनी 9 सांगितलेला आहे. आणि QP जो सांगितलेला आहे तो QP आहे 4. मग आता यावरनं त्यांनी आपल्याला काय विचारली आहे, ही जे NQ लंब जो आहे याची त्यांनी आपल्याला लांबी किंवा किंमत याची त्यांनी आपल्याला विचारलेली आहे. मग आता यामध्ये आपण उत्तर कसं लिहिणार बघा, त्रिकोण MNP मध्ये, म्हणजे हा जो त्रिकोण आपल्याला इथे दिसतोय त्रिकोण MNP, यामध्ये कोन MNP हा किती आहे, 90 अंश इथे आपल्याला दिसतोय. मग आता रेख NQ लंब रेख MP, ही रेख NQ लंब रेख MP हे त्यांनी आपल्याला उदाहरणातच सांगितलेलं आहे. म्हणून मग MQ बरोबर 9, QP बरोबर 4, तर NQ किती. मग आता आपल्याला हे भूमिती मध्याचं प्रमेय माहीत आहे. NQ बरोबर MQ, NQचा वर्ग बरोबर MQ गुणिले QP, याचं कारण येतं भूमिती मध्याचे प्रमेय. म्हणून NQ बरोबर वर्गमुळात MQ गुणिले QP, म्हणून मग आता त्याच्या किमती ठेवून घ्यायच्या 9 आणि 4, 9 गुणिले 4, त्यांचा गुणाकार येतो 36, म्हणून वर्गमुळात 36 NQ बरोबर आणि NQ बरोबर 6. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला, म्हणजे आता याचं जर वर्गमूळ घेतलं 36चं तर ते किती येतं 6. याप्रमाणे आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्या मिळालेलं आहे. अशा पद्धतीने आपला दुसरा प्रश्न सोडवून झालेला आहे.